कोपरगाव शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषद प्रशासनाने अनेक ठिकाणी मार्किंग केलेले आहे आणि लवकरच अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाणार आहे. परंतु या अतिक्रमण हटाव मोहिमेला तूर्तास स्थगिती द्यावी अशी मागणी कोपरगाव शहर महाविकास आघाडीच्या वतीने गुरुवारी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अतिक्रमण काढण्यापूर्वी अतिक्रमणधारकांस म्हणणे मांडण्याची संधी द्यावी, त्यांच्याबाबत असलेल्या जागेचा लगतचा रस्त्यावरील रुंदी डी पी प्लॅनप्रमाणे असल्याची खात्री करावी. कोपरगाव शहर हे पौराणिक शहर असून हजारो वर्षांपासून महाशिवरात्रीची यात्रा उत्सव असतो. सध्या दहावी व बारावीच्या परीक्षा सुरू असून या मोहिमेमुळे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम होऊन शैक्षणिक नुकसान होईल. तसेच पवित्र रमजान महिना एक मार्चपासून सुरुवात होत असून तसेच होळी व रामनवमी सारखे सणही आगामी काळात येत आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून अतिक्रमण हटाव मोहीम सध्या स्थगित करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे, शिवसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र झावरे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, कैलास जाधव, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड, शिवसेनेचे शहरप्रमुख सनी वाघ, काँग्रेसचे नितीन शिंदे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट संदीप वरपे म्हणाले की उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य शासनाचे मुख्य सचिव यांनी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक पत्र काढून राज्यभरातील ज्या ठिकाणी अतिक्रमणे आहेत या अतिक्रमणे त्वरित हटवण्याचे आदेश राज्यभरातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. परंतु मागच्या वर्षी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका असल्याने या महायुती शासनाने ही मोहीम थांबवली आणि आता पुन्हा सत्तेत येताच त्यांनी अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली. शासन जर दहा महिने थांबू शकतं तर पुढील सहा महिने थांबून कोपरगावच्या या व्यावसायिकांना त्यांची पर्यायी व्यवस्था करण्यासाठी वेळ द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोपरगाव शहरामध्ये दोन हजार अकराला एकदा यापूर्वी अतिक्रमण मोहीम पार पाडली. त्याच्यात अनेक कोपरगावच्या भूमिपुत्रांना कोपरगाव सोडून जावं लागलं. कालांतराने पुन्हा त्या जागेवर कोपरगावच्याच आमच्या तरुणांनी व्यवसाय सुरू केले आणि आता परत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी काढलं जात आहे. मुळामध्ये इतर शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये ही मोहीम कदाचित पन्नास वर्षात पहिल्यांदा येत असेल, पण कोपरगावच्या दुर्दैवाने की दहा वर्षात दुसऱ्यांदा ही मोहीम येते. दोन हजार अकराला शेजारच्या तालुक्यांमध्ये काही ही मोहीम झाली नव्हती, पण आपल्याकडं दुर्दैवाने दहा वर्षानंतर दुसऱ्यांदा आली. आमचं म्हणणं एकच आहे, महाविकास आघाडी म्हणून आणि काही मित्रपक्ष आणि सामाजिक संघटना आम्ही सगळे गेलो की तुम्ही अतिक्रमणधारकाला म्हणणं मांडायला संधी द्या, असं आमचं पहिली गोष्ट म्हणणं. आणि जे रस्ते आहेत तुमचे त्याची नीट खात्री करा. येवला रोडला मार्किंग चुकलं हे सगळ्या गावांनी पाहिलं. आणि मग जर एकदा जर नगरपालिकेचं प्रशासन मार्किंग करताना चुकू शकतं तर ते दुसऱ्यांदाही चुकू शकतं आणि तिसऱ्यांदाही चुकू शकतं, ही आमची त्या ठिकाणी माफक अपेक्षा होती. तसंच कोपरगाव शहर हे पौराणिक शहर आहे. इथं पाच हजार वर्षापूर्वीचं शुक्राचार्यांचा इतिहास या शहराला आहे, गोदावरी नदीकाठचं हे शहर आहे. आणि अशा ठिकाणी आमची महाशिवरात्र येते, धार्मिक उत्सव आहे, त्या काळामध्ये तुम्ही हे करू नये हे आमची मागणी. दुसरी गोष्ट, दहावी बारावीच्या परीक्षा आहे. जे पालक आहेत, पालक त्रस्त झाले का घरात टेन्शन येतं, मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो, त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो, त्यामुळे हे आता करू नये ही आमची मागणी. रमजान महिना सुरू होतोय, पवित्र रमजान महिना, रामनवमीचा उत्सव येतोय, साई पालखी सोहळा आहे आमच्या गावाचा, हे सगळे उत्सव आमच्या गावाचे असताना तुम्ही हे थांबवावं सहा महिन्याकरता, अशी प्रमुख प्रमुख मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. थांबवण्याचा मागणी आमची न्याय कशी हे मी तुम्हाला आता सांगतो. माझ्यासमोर हा जी आर आहे. मला कोपरगावच्या सगळ्या नागरिकांना या निमित्ताने सांगायचं आहे, हे महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन chief secretary doctor Nitin Karir साहेबांचे आदेश आहे नगरपालिकेला, म्हणजे कलेक्टरला, महाराष्ट्राच्या जेवढे कलेक्टर आहेत त्यांना. आणि सव्वीस चारला कलेक्टर आपल्या नगर कलेक्टरच्या महसूल शाखेत हा आदेश त्या ठिकाणी इन्व्हर्ट झाला आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, आज चालू आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, मग दहा महिने तुम्हाला कोर्ट ऑफचं कंटेम्प्ट नव्हता का? ठीक आहे, हायकोर्टाचे आदेश आहेत, शासन कारवाई करतंय, मग दहा महिने तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून थांबले? मग तुम्हाला लोकसभेच्या निवडणुका काढून घ्यायच्या होत्या, तुम्हाला विधानसभेच्या निवडणुका काढून घ्यायच्या होत्या, मग तुम्ही विधानसभेच्या निवडणुका काढून घेऊपर्यंत थांबले आणि पुन्हा सत्ताधारी राज्यकर्ते झाल्यावर त्या ठिकाणी नगरपालिकांना कामाला लावलंय महायुती सरकारने. हा आमचा आक्षेप आहे. आमचं म्हणणं एक आहे की जर तुम्ही दहा महिने थांबले, अजून सहा महिने थांबा. कोपरगाव काय महाराष्ट्रातच नगरपालिकेच्या निवडणुका होऊ देत, निवडणुका झाल्यावर कोणत्याही राजकीय विचाराचे, कोणत्याही राजकीय पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष तिथं नगरपालिकेत येऊ द्या आणि मग त्यांच्या सहकार्याने, त्यांची जनतेची अटॅचमेंट आहे, तुम्ही अतिक्रमण काढा ना. मुख्य रस्त्यावरचं अतिक्रमण काढायला आमचा कोणाचाही त्या ठिकाणी विरोध नाही. लोक कोपरगावचे समंजस आहेत, त्यांनी स्वतःहून काढून घेतलं. रहिवासी भागात तुम्ही फुल्या मारल्या, ते एक आमचा आक्षेप होता. त्यानंतर आता सीओनशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी एक सांगितलं की आम्ही रहिवासी भागामध्ये राजाभाऊ, मी, नितीनराव, संजूभाऊ सातभाई, कैलासराव, योगेश बाबा, आम्ही सगळ्यांनी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की रहिवासी भागामध्ये आम्ही कुठलंही अतिक्रमण काढणार नाही, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. परंतु तरी सुद्धा त्या फुल्या त्या ठिकाणी मारलेल्या आहेत. अनेक ठिकाणी एक पारेख नावाचे गृहस्थ होते कोपरगावचे, बागरे ज्यांच्या तिथं राहतात, त्यांच्या याच्यावरच फुली मारली होती. ते जेव्हा नगरपालिकेत कागदपत्र घेऊन गेले, मग त्या नगरपालिका प्रशासन सांगितलं नाही, नाही यांची फुली पुसून टाका. मग समजा जर ते गेले नसते तर त्यांचं घर पाडलं असतं. मग अशा किती घरांवर किंवा किती दुकानांवर किंवा किती वट्यांवर तुम्ही चुकीच्या फुले मारलेल्या आहे याची शहानिशा करा आणि त्याच्याकरता तूर्तास ही मोहीम थांबवा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे का हे जर आदेश दहा महिने पुन्हा अधोरेखित करतो, हे जर आदेश दहा महिन्यापूर्वीचे होते तर तेव्हा का कारवाई झाली नाही? मग तुम्हाला निवडणुका राज्यातल्या काढून घ्यायच्या होत्या विधानसभेच्या, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी थांबले. आता आमचं सगळ्या राज्यकर्त्या नावाने तुम्ही सत्तेतले, कलेक्टर काही तुमच्या बाहेर नाही, तेव्हा दहा महिने थांबताना कंटेम्प्ट होत नाही, हायकोर्ट काही म्हणत नाही. मुळात हा अपप्रचार आहे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर, सुप्रीम कोर्टाची ऑर्डरच नाही, हायकोर्टाचा आदेश मुळे राज्याच्या महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांनी, तेव्हाही महायुतीचं सरकार या राज्यामध्ये होतं, त्यांनी दहा महिन्यापूर्वी आदेश काढले. मग तुमच्या निवडणुका करता जर तुम्ही थांबले तर आता परत तुम्ही तिथं सत्तेत आहात, तुमचं वजन वापरा आणि हे सगळं थांबवा. आणि नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या कोणत्या विचाराचे, ज्या कोणत्या पक्षाचे, ज्या कोणत्या गटाचे नगरसेवक नगराध्यक्ष असतील ते शेवटी कोपरगावचेच भूमिपुत्र असणार आहे, त्यांच्या सहकार्याने हे सगळं राबवा. निव्वळ प्रशासनाने याच्यात आडमोठी भूमिका घेऊ नये अशी विनंती आम्ही त्यांना केली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जी आम्ही बोलतो असं सीओंनी आम्हाला आश्वासित केलंय आणि आम्ही इथं आज निघून आलो.
तर हे नगरपालिकेने जी मोहीम हातात घेतलेली आहे अतिक्रमणाची, दोन हजार अकरा साली असंच अतिक्रमण झालं, त्या विस्थापितांना अजूनही न्याय देऊ शकलं नाही कोणीच. आणि आता हे पुन्हा अतिक्रमणाची टांगती तलवार सगळ्या लोकांवर आलेली आहे आणि शासनाने ठरवलेलं आहे का अतिक्रमण काढायचं, त्यांची मानसिकता काय आहे, कशासाठी हे समजत नाही. दोन हजार चोवीसला कोर्टाचा आदेश झालेला आहे ते कांदिवलीमध्ये, आणि दोन हजार चोवीसचा आदेश असतानाही नंतर आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार पंचवीस आहे, त्याच्यात लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा झाल्या, आता पुढे नगरपालिका येतील. आणि जर शासन स्वतः म्हणजे प्रशासन, सी ओ असतील, कलेक्टर असतील, कमिशनर असतील, हे स्वतः कोर्टाच्या आदेशाला त्यांनी एक वर्ष जर लेट केलेलं आहे, कोर्टाचा आदेश झाले झाले त्यांनी आठ पंधरा दिवसाच्या आत काढायला पाहिजे होते, हा किमान नोटीस द्यायला पाहिजे होत्या. आता ते जर एक वर्षाची मुदत त्यांनी स्वतःच घेतलेली आहे तर आम्हाला गोरगरीब नागरिकांना तुम्ही सहा महिन्याची मुदत द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचं जर अतिक्रमण आहे, रस्त्याला त्रास होतोय किंवा अडथळा होतोय तर आम्ही ते काढून घेतो ना, आम्ही कुठे नाही म्हणतो. पण ते काढीत असताना जर तुम्ही पर्यायी व्यवस्था, कोपरगावचेच नागरिक आहे, शेवट बाहेरचे नाही कोणी, आणि त्यांना जर तुम्ही हॉकर झोन त्या त्या भागात निर्माण केले किंवा त्या त्या भागात काही खोका शॉप जर टाकू शकले तुम्ही लहान लहान व्यावसायिकांसाठी, तर ते पण शक्य आहे. सहा महिन्यात हे सगळं होऊ शकतं असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे किमान सहा महिने तुम्ही स्वतःच एक वर्षाची मुदत घेतली शासनाकडून, हे मुदत तर नसेलच घेतली तुम्ही, तुम्ही लेट केलेले आहे ते, कारण विधानसभा लोकसभा या, या निवडणुकासाठी तुम्ही लेट केलं. आता लेट केलंच तर मग अजून सहा महिने करा ना. आता शिवरात्र आलेली आहे, नगरपालिका निवडणुका येणार आहे आता मे महिन्यात, नवीन जी बॉडी येईल कोणत्या पक्षाची हो किंवा कोणत्या विचाराची बॉडी येईल त्यांच्या हाताने तुम्ही काढून घ्या ना ते. आणि ते लोकप्रतिनिधी असतील, लोकांशी ते संवाद साधतील, लोकांना समजून सांगतील तर बाबा हे आपल्याला काढावं लागेल, आणि ते पर्यायी व्यवस्था सुद्धा करू शकतात. बरेच ठिकाणी आपण मोठमोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स करू शकतो. आता इथं एफ एस आय वाढलेलं आहे, आपण पाच पाच मजली शॉपिंग कॉम्प्लेक्स करू शकतो आता, तर तिथं हे सगळे अतिक्रमणधारक आपण तिथं बसू शकतो आणि नती नवीन अतिक्रमण होणार नाही याची दक्षता कोणी घ्यायची? नगरपालिकेनेच घ्यायची. अकरा साली अतिक्रमण झालं, त्याच्यानंतर जे अतिक्रमण काढले गेलं आणि नंतर आतापर्यंत जे अतिक्रमण झालं त्याला कोण जबाबदार आहे? मी जाऊन कुठं तरी चौकात टपरी टाकून देतो, तुम्ही कोणीच काही मला बोलत नाही, माझ्या पाठीमागे पुन्हा दहा टपऱ्या तयार होतात, मी एक हातगाडी लावतो, माझ्या पाठीमागे पुन्हा दहा हातगाड्या तयार होतात, याला जबाबदार कोण आहे? मी माझं त्याच्यावर व्यक्तिगत आर्थिक उदरनिर्वाह हे सगळं भागवतो, पण जर लोकांना त्रास होत असला तर ज्यावेळी पहिली हातगाडी लागली किंवा पहिली टपरी टाकली त्याच वेळी शासनाने जर ती काढून टाकली तर बाकीचं अतिक्रमण होणार नाही ना. तर मग हे सगळं तुम्ही सासू देता, लोकांचे प्रपंच त्याच्यावर चालतात आणि नंतर तुम्ही एकदम आठ दिवसात म्हणायचं का आम्ही आठ दिवसाची नोटीस दिली आणि तुम्ही काढून टाका, असं चालणार नाही. तुम्ही स्वतः एक वर्षाची मुदत घेतलेली, सहा महिन्याची आम्हाला मुदत द्या, आम्ही आमचं अतिक्रमण काढून टाकतो, एवढंच आमचं म्हणणं आहे. नागरिकांना एवढा रिलीफ द्या. नागरिकांच्या वतीने तुम्हाला हात जोडून विनंती आहे तर नागरिकांना तेवढं त्यांच्या प्रपंचाची धूळदान करू नका, त्यांना तेवढं सहा महिने कुठेतरी व्यवस्था करतीलच ना कोणी ना कोणी.
भाऊ, आपण नगराध्यक्ष राहिलेला आहात. आपण दोन हजार अकरा पासून बघतोय विस्थापित टपरीधारकांचा मुद्दा प्रत्येक निवडणुकीमध्ये समोर येतो, पण अजून देखील त्यांचं पुनर्वसन झाले नाही. शासनाचा तसा नियम नाही म्हणतात, परंतु तुम्ही एक अनुभव तुमच्याकडे आहे, काय करू शकता?
हे बघा, सगळ्याच गोष्टी नियमाला, नियम तर फार कठोर आहे शासनाची, पण काही गोष्टी आपण माणूस आहे, आपण काही जनावर नाही, आपल्याला भावना आहे. हं? मानवतेच्या दृष्टिकोनातून आता आपलं डोंबिवली कल्याण महापालिकेचं चालू आहे, पासष्ट इमारती बेकायदेशीर ठरवल्या कोर्टाने, तरी पण फडणवीस साहेब काय बोलले का मी मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करतो त्याचा आणि त्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतो. जर मुख्यमंत्री स्वतः राज्याचे प्रमुख असताना ते असे म्हणू शकतात, आपण तर किरकोळ आहे त्यांच्या मानाने. आपण आणि आम्ही केलेलं आहे ना, बागडी चाळ घ्या तुम्ही, संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्स घ्या, तुकाराम कॉम्प्लेक्स घ्या, तिथं आपण विस्थापितांना त्या लिंबारा मैदान आहे तिथं आपण विस्थापितांना न्याय दिलाच ना. असं काही नाही का करू शकत नाही, पण त्याला इच्छाशक्ती लागते का या लोकांना न्याय द्यायचा आहे आपल्याला.
बघा, अतिक्रमण हा विषय असा आहे की याला नागरिक तर जबाबदार आहेत, पण त्यापेक्षा जास्ती जबाबदार प्रशासन आहे. नागरिक म्हणले मी रस्त्यावर टपरी टाकतो तर ती टपरी ठेवणे तसंच वर्षानुवर्ष तिच्याकडं न पाहणे हा प्रशासनाची फार मोठी चूक आहे. आणि त्याच्यामुळं ते नागरिक म्हणतात काय प्रशासन काही करीत नाही आपल्याला, राहू दे आपली टपरी, काही फरक नाही पडत, अशा प- पद्धतीने ते हे वाढत जातं. ॲक्च्युली तसं पाहिलं तर तीस वर्ष जर तुम्ही एका जागेवर असलात, ती जरी जागा तुमची नसली, तुम्ही अतिक्रमण करून राहत असले त्या जागेवर, ते तीस वर्षानंतर ती जागा तुमच्या मालकीची होते असा कायदा आहे. त्याच्यात तुम्हाला काही भरावं लागत नाही. आणि यासाठी मी एक केस जिंकलेली, त्याचं एक को- को- हे दिलं पोस्ट मी याला दिली, कलेक्टरकडे पण दिली की कशाच्या आधारे आम्ही ही केस जिंकली.
तेव्हा तीस वर्षाचा जर कायदा आहे तर तीस वर्षाच्या वर इथं खूप सगळे जर लोक राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के लोक आज अतिक्रमित जागेतच राहत आहेत. स- काढायचे झाले तर सगळ्यांनाच काढावं लागेल, ते काही होऊ शकत नाही. तेवढी क- शासनाची तयारी नाही, शासनाची त्याला हे पण नाही, शासनाकडे तेवढी माणूसबळ पण नाही. तेव्हा हे फक्त ही मलमपट्टी वरच्यावर, तर त्यासाठी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की रस्त्यावर जे अतिक्रमण झाले, जे रस्त्यात आले, गटरीच्या वर बांधकाम आहे, तेवढे काढून घेतले तरी यांचं काम सुकर होतं.